धुळे जिल्ह्यातील शिंदखेडा तालुक्यातून शेतकऱ्यांच्या व्यथेला वाचा फोडणारी बातमी समोर येते आहे. धुळे जिल्हा प्रतिनिधी प्रभाकर अडगाळे यांच्या बातमीसह वाघोदे माळीच परिसरातील शेतकऱ्यांचे गावाजवळील एका औद्योगिक कंपनीमुळे मोठ्या प्रमाणात नुकसान होत असल्याचा गंभीर आरोप शेतकऱ्यांनी केला आहे. कंपनीच्या प्रदूषणामुळे शेती पिकांचं नुकसान होत असून शेतजमिनी नापीक होत चालल्याचा दावा शेतकऱ्यांचा आहे. या नुकसानीपोटी एकरी सत्तर हजार रुपयांची भरपाई देण्यात यावी अशी ठाम मागणी शेतकऱ्यांकडून करण्यात येते आहे. या प्रकरणी संबंधित प्रशासन व कंपनी व्यवस्थापनाकडे अनेक वेळा निवेदन देऊनही अद्याप कोणतीही ठोस कारवाई झालेली नाही. न्याय न मिळाल्यानं शेतकऱ्यांमध्ये तीव्र संताप व्यक्त केला जातोय. यावेळी सामाजिक कार्यकर्ता विजय पाटील यांच्यासह शेतकरी संजय कृष्णा पाटील, विजय देसले, संगीताबाई पाटील, भरत पाटील, माधवराव पाटील, गणेश पाटील, सीताराम वाघ यांच्यासह अनेक शेतकरी उपस्थित होते. दरम्यान ही माहिती देशदूतचे पत्रकार आर आर पाटील यांनी आमच्या प्रतिनिधींशी बोलताना दिली आहे. आता या प्रशासन गंभीर प्रकरणाकडे लक्ष देणार का, शेतकऱ्यांना न्याय मिळणार का, हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.
नरडाणा एम I D सीतील अल्ट्राटेक सिमेंट आणि जिंदाल थर्मल पॉवर प्लांट यांच्या वायू प्रदूषणामुळे आणि जलप्रदूषणामुळे खूप मोठ्या प्रमाणावर नुकसान आम्हाला सर्व शेतकऱ्यांना झालेलं आहे. आणि या प्रकारची या प्रकाराची तक्रार आम्ही स्थानिक प्रशासन आणि कंपनी प्रशासनाला वेळोवेळी दिल्या दिल्या गेल्या असून कुठल्याही प्रकारे आज ठोस असं पाऊल उचललं गेलेलं दिसत नाही. त्यामुळे मागे मागील महिन्यात आम्ही आपल्या महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय अजित पवार साहेब यांच्याकडे न्याय मागण्यासाठी गेलो असता दादांनी स सदर कंप सदर आमची तक्रारीची दखल घेत दादांनी सदर कंपनीविषयी सखोल चौकशी करून आदेश चौकशी करून आदेश करून कंपन्यांवर कारवाई करण्याचा आदेश दिले. दादांनी आदेश दिले. तक्रार स्थानिक लेवलला येऊन कुठेतरी तक्रार दाबण्याचा प्रयत्न केला गेला. स्थानिक प्रशासनाकडे कडून असेल किंवा कुठून कोणाच्या दबावापोटी ही तक्रार थांबवली गेली, कोणा दाबली गेली. कंपनीने थोडा मोठा तहसीलदारांना लावून
शिरसाळा औरंगपूर रस्त्याच्या दुरावस्थेविरोधात शिरसाळा इथं शेतकऱ्यांनी आज तीव्र आंदोलन केले. प्रतिनिधी गौतम हिवराळे. साहेब रस्ता द्या नाहीतर जीव घ्या अशा हृदयद्रावक घोषणांनी परिसर दणाणून गेला. अनेक वर्षापासून रस्त्याचं काम केवळ कागदावरच सुरू असल्याचा आरोप करत ज्ञानेश्वर दहिफळे यांच्या नेतृत्वाखाली शेतकऱ्यांनी रस्ता रोखून धरला.
शेतीमालाची वाहतूक, रुग्णांची ने-आण अशक्य झाल्यानं शेतकऱ्यांचा संताप अनावर झाला होता. आंदोलन तीव्र होताच पोलिसांनी हस्तक्षेप करत काही आंदोलकांना ताब्यात घेतले. यावेळी पोलीस आणि शेतकऱ्यांमध्ये शाब्दिक चकमकही झाली. दरम्यान जोपर्यंत रस्त्याचं प्रत्यक्ष काम सुरू होत नाही तोपर्यंत आंदोलन मागं घेतलं जाणार नाही, असा इशारा आंदोलकांनी प्रशासनाला दिला आहे.
मी पोलीस खात्याला माझा रस्ता अडवल्यावर मी तक्रार अर्ज केलेला आहे, त्याची ओसी कॉपी माझ्याकडे आहे. त्याच्यामध्ये अगोदर तुम्हाला गुन्हा दाखल करायला लावावा लागेल, त्याच्यानंतर माझ्यावर करायला लावावं लागेल. आणि जर पोलीस प्रशासनाने पण आज रोजी जर माझ्यावर गुन्हा दाखल केला तर मी दोन हजार चोवीसचा अर्ज घेऊन मी प्राधिकरणात जाईल, हायकोर्टात रिट फाईल करेल डिपार्टमेंट विरोधात. हे तुमच्या समक्ष सांगतोय. तुम्ही एखाद्या शेतकऱ्याचा जीव जाईपर्यंत तुम्हाला जर किवची ना शेतकऱ्याची, हा तुम्ही पण शेतकऱ्याचेच पोरं असताल ना.
स्वतः वकील असल्यामुळे त्यांना अगोदर कायद्याचं नॉलेज येतं.
नाही, ते बरेच दिवस.
अहो दोन वर्षापासून आणखी दोन, अहो सहा महिने जे माणूस कोर्टात चक्रा मारतो त्याला सगळं कायद्याचं ज्ञान येतंय.
साधारण माणूस असता तर त्यांना मगाच नेला, तुम्ही स्वतः वकील कायद्याने असल्यामुळे तुम्हाला नॉलेज येते.
बुलढाण्यातून एक अत्यंत सकारात्मक आणि सामाजिक ऐक्य यांचा संदेश देणारी बातमी समोर येते आहे. बुलढाणा प्रतिनिधी सय्यद इरफान. बुलढाणा शहराजवळील पोखरी परिसरात दिनांक तेरा ते पंधरा डिसेंबर दरम्यान मुस्लिम बांधवांचा दिनी इज्तिमा हा भव्य धार्मिक कार्यक्रम पार पडला. या इज्तिमामध्ये अमरावती विभागातील अमरावती, अकोला, बुलढाणा, यवतमाळ आणि वाशिम या पाच जिल्ह्यांमधून हजारो मुस्लिम बांधव सहभागी झाले होते. या कार्यक्रमात शिवसाई परिवारानं सक्रिय सहभाग घेत विविधतेतून एकतेचे आणि भाईचाऱ्याचं जिवंत दर्शन घडवले. आपण सर्व भारतीय आहोत, सर्व धर्मांचा आदर करणं हे आपलं पहिलं कर्तव्य आहे, असं प्रतिपादन शिवसाई परिवाराचे अध्यक्ष प्राध्यापक डी एस लहाने यांनी यावेळी केलंय. तब्लिगी जमातच्या दिल्लीतील मरकज हजरत निजामुद्दीन यांच्या मार्गदर्शनाखाली हा इज्तिमा आयोजित करण्यात आला होता. तब्बल दीड महिन्यापासून या कार्यक्रमाची तयारी सुरू होती. दिल्लीसह देशाच्या विविध भागातून आलेल्या उलमांची उपस्थिती या कार्यक्रमाचं वैशिष्ट्य ठरली. हजारो भाविकांचं जेवण, नाश्ता, फराळ, चहा, फळे व खाद्यपदार्थांची व्यवस्था शिवसाई परिवार आणि प्राध्यापक लहाने यांनी स्वखर्चातून केली. अनेक ठिकाणी स्वयंसेवक म्हणून हे शिवसाई परिवाराचे सदस्य आणि सहकारी सक्रियपणे कार्यरत होते. या सामाजिक उपक्रमात पंजाबराव गवई, जगदेवराव जाधव, सुरडकर साहेब, ॲडव्होकेट संदीप फौजी, दिनकर पांडे, किरण पाटील, दीपक पाटील, गणेश निकम, गजानन मुळे, निलेश गाडेकर, रहमान खान, वकील खान, गुलाम रसूल खान, भीमराव पटेल, रहमान कुरेशी, शेख मुजम्मिल, अजिम कुरेशी, शेख अल्ताफ, असलम खान आदींनी महत्त्वपूर्ण सहकार्य केले.
सामाजिक कार्यात नेहमीच अग्रेसर असलेला शिवसाई परिवार धर्माच्या पलीकडे जाऊन माणुसकी जपतो, याचंच हे प्रेरणादायी उदाहरण ठरत आहे.